दीडशे रुपयाला हार आहे बघा हा चार लाईन.
हा दीडशेचा आहे ना, हा आहे छोटी बाळी आहे.
हे सत्तर रुपयाला सेवन.
शॉर्ट मधला घेतला तर पन्नास ला, मोठा घेतला त्याहून शंभर ला. आणि हा कसा आहे?
हा शॉर्ट कोल्हापुरी दीडशे रुपयाला आहे.
हा वरचा सेट आहे साडेपाचशे ला. यामध्ये व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. यानंतर हा सेट आहे आठशे रुपयाचा.
शॉपचं लोकेशन बघून घेऊ. काका हलवाई, महात्मा फुले मंडईची जी काका हलवाई, तिथून आतमध्ये यायचंय तुळशीबागेकडे. उजव्या हाताला महालक्ष्मी ज्वेलर्स हे शॉप आहे.
नमस्कार, Aartispecial चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जो व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत तुळशीबागमध्ये महालक्ष्मी ज्वेलर्स. तुम्ही ऑनलाईन शॉपिंग सुद्धा करू शकता. मागच्या वर्षीच्या महालक्ष्मी स्पेशल व्हिडिओमध्ये तुम्ही खूप प्रतिसाद दिला. आजही आपण सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत आणि पूर्ण सेट मधली ज्वेलरी आज असणार आहे. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडणारे, ओळखीच्या लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि अगोदरच सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. शॉपमध्ये बघा, या बाजूला वेस्टर्न जे आहेत खड्यांमधले एडी मधले जे ज्वेलरी आहे ती आहे मोती एडी मधली ज्वेलरी पूर्ण इकडच्या बाजूला आहे. आणि या बाजूला आपले ट्रेडिशनल आणि आता गौराई स्पेशल ज्वेलरी असणार आहे.
आतमध्ये लावायचे खूपच लावलंय चांगलं.
तर इथं ही मोत्याची ज्वेलरी खूप छान आहे. काय रेंज आहे याची?
हे दोनशे रुपयाला आहे, नवीन आलेले माल आहे.
दोनशे रुपये. आणि ही जी आहे ही
हे लक्ष्मीवाला आहे, दोनशे रुपयाला आहे.
हे पण दोनशेला आहे कानातल्या सोबत.
हा हे काळासोबत हे चॉकर पाहिजे, मोरवाला चॉकर आहे, दीडशे रुपयाला आहे.
शॉर्ट दीडशे रुपयाला,
हे चॉकर पाहिजे गौरी गणपतीसाठी बघा, चॉकर आलं बघा नवीन, दोनशे रुपयाला आहे हा.
दोनशे रुपयाला आपण गौरीला पण यूज करू शकतो.
हा हे मोठ
यामध्ये पण आपल्याकडे सुंदर हे काय किती रुपयाला?
हे बोर माळ आहे, तीन पदरी आहे, दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपयाला एक.
हा तीन पदर
आणि दोन घेतल्या तर
दोन घ्यायचं दोनशे ऐंशी ला जोडी येते.
ओके, म्हणजे तुम्ही कमी करता दोन घेतल्यानंतर.
हा
तर इकडे ह्या बाजूला बघा तुम्हाला मंगळसूत्रांची व्हरायटी पण आहे.
हे टेम्पलचे गंटन आहे बघा, टेम्पलचे गंटन आहे नवीन आलेले.
काय प्राइस आहे याची?
हे सहाशे रुपयाला गंटन आहे, टेम्पल वाले मॅट पॉलिश.
सहाशे रुपयाला. दोन घेतल्या तर तुम्ही कमी करताल इथं आले.
हा दोन घेतलं कमी होईल पन्नास रुपये.
ओके. यानंतर इकडे मुकुट आहेत
हे मुकुट पाहिजे, हे मीडियम साईज आहे बघा, अडीचशे रुपयाला आहे. हे छोटा साईज पाहिजे तर एकशे वीसला आहे. आतला मोठा पाहिजे चक्रवाला तर साडेपाचशेला आहे. आतला हे चक्रवाला छोटा पाहिजे तर साडेचारशेला आहे.
आणि चक्रवालाचा असं आहे की ना हे बसायला एकदम छान दिसतं बघा.
आतला
चक्रवाला तुम्हाला या बाजूला दाखवते, अशा पद्धतीने असतो, सुरेख दिसतो हा गौराईच्या आणि गणपती बाप्पाला.
आतला मीडियम आहे मग, आतला मीडियम हा
मीडियम बाप्पासाठी आलेला. हा कितीला?
हा साडेचारशेला आहे.
साडेचारशे ला. आणि हा मागा आहे हा,
आतला प्लेन आहे बिगर साखरवाला,
अच्छा, हा कितीला?
हा साडेचारशे मोठावाला साईज.
साडेचारशे. आणि हा मोराचा आहे हा
आतला हा मोराचे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये. हा वेगवेगळा होतो बरं का.
हा वेगळं होतं मग, वेडी पण होतं ते पण होते.
हा पहिला घालायचा आणि वरून घालायचा तो परत असा असतो. सगळे तसेच असतात ना मोल्डवाले.
हा
आणि या बाजूला आपल्याला नेकलेस ठेवलेले आहेत. हे किती पासूनचे आहेत हे आता?
हे साडेसहाशे रुपयाला नेकलेस आहे मोतीवालं.
हा मोतीचा साडे सहाशे ला, कानातले आणि दोन टॉप आहे.
हा हा साडेनऊशे रुपयाला सेट आहे.
हा साडे नऊशे ला सेट आहे बघा, किती सुरेख सेट आहे, एकदम मस्त कानातल्या सोबत आहे. आणि ही जी ठुशी सारखा आहे हा
हा हे साडेतीनशे रुपयाला आहे, हे तीनशे रुपयाला आहे, साडेतीनशे, तीनशे.
आणि रेंज हीच राहणार आहे, तुळशीबाग असली तरी सुद्धा हीच राहणार आहे. जर तुम्हाला असं वाटलं तर आपला व्हिडिओ सेव्ह करा आणि इथं आल्यानंतर तुम्ही दादांना दाखवून तुम्ही हवी ती ज्वेलरी कव्हर करू शकता.
हे डबल सेट पाहिजे, डबल सेट तीनशेला डबल सेट आहे बघा. हे तीनशे तीनशेला डबल सेट आहे.
तीनशेला डबल सेट आहे आणि दोन घेतले तर रेंज कमी होईल, पण तुम्हाला दोन क्वांटिटी घ्यावी लागेल त्यासाठी.
हा, हे तीनशेला डबल सेट आहे. दोन घेतलं हा
इकडे कमरपट्टी आहेत, कमरपट्टी
कंपट आहे त्याला शंभर वाले, दीडशे वाले, दोनशे वाले, अडीचशे वाले, पाचशे वाले.
आणि इकडे पण नेकलेस आहेत.
हे गणपतीसाठी मोठा हार पाहिजे, गणपतीसाठी मोठा हार आहे.
आपण
हे गोल्डन मध्ये आहे, हे मोतीवाला आहे.
गोल्डन कितीला बसतो आणि किती लेंथ आहे याची?
गोल्डन वाला आठशे रुपयाला आहे. हे लेंथ आहे आपलं अडीच फूटचे.
अडीच फुटाची लेंथ आहे, मोठ्या गणपतीची लेंथ आहे.
हा हा हे आपलं चौकडीवाला पाहिजे, चौकडीवाला आहे मोठावाला,
ही चौकडीवाला कितीचा आहे?
हा बाराशे रुपयाला आहे.
पूर्ण खड्यांचं काम असणार आहे आणि मागं बघा पूर्ण फिक्स आहे आणि अशा प्रकारे पूर्ण माळ आहे ही.
हा स्टोन
हा पण दोन अडीच फुटाला हार आहे.
अडीच फुटा गणपतीला बसून जाईल. मतलब मोठा हार पाहिजे तर मोठा हार आहे.
इथं ठुशी, हा तो कितीचा आहे?
हा सव्वीसशे रुपयाला हार आहे.
सव्वीसशे रुपयाचा हार आहे बघा तो.
हा हा मोठा गणपती साडी चालतात, पाच फुटा मूर्ती साडी.
आणि तो पूर्ण मोठा लॉंग हार पण आहे ना, जर नवरात्रीमध्ये गौराईला हवा असेल
हा हे नवरात्रीमध्ये थाउजंडला एक आहे,
तो कितीला बसेल?
वन थाउजंड.
एक हजार एक हजाराला.
हा अकरा मध्ये हार आहे.
आणि अकरा पदरी. आणि किती मोठ्या मूर्तीला बसेल?
हे सात फुट मूर्ती, सहा फुट मूर्तीला बसते नवरात्रीमध्ये.
अच्छा, नवरात्रीमध्ये.
हा
इथे आपल्याकडे ठुशी आहे, ठुशीमधले पण व्हरायटी आपण कव्हर करतोय. काय रेंज असणार आहे
हे दोनशे रुपयेवाली आहे, हे शंभरवाली आहे बघा, हे दोनशे वाली आहे बघा, हे दीडशे वाली आहे बघा, हे दोनशे रुपये गादीवाली बघा, हे मोतीवाली दीडशे रुपये. त्यातला हा घेतला तर खाली पॅन्डलवाले बघा, मणीवाला दीडशे रुपये. त्यातला हा ब्रॉड घेतली डबल सुटी बघा पाचशे रुपयाला नवीन आलेली. हा पाहिजे हा बघा तीन पॅन्डलवाले बघा पाचशे रुपये. पंधराशे रुपये सेट बघा. कानातले येणार, हे राणी हार येणार, त्याच्या कोल्हापूर साईज जॉईंट आहे, वरती कोल्हापुरी आहे, छोटा गंटन आहे, नथ आहे आणि ठुशी आहे बघा. पाचशे पन्नास रुपयाला सेट आहे. अजय वरती बघा गंटन येणार, कानातलं येणार, राणी हार येणार आणि हे गंटन येणार, मोरवाली नथ येणार, ठुशी येणार, मुकुट येणार. बाराशे पन्नास रुपये सेट आहे. हा पाहिजे दोन हजारला सेट आहे आणि पूर्ण कर्ण कान येणार आहे. आणि हे गंटन मोठावाला येणार आहे, हे लाडू हार म्हणता आला, हे कोल्हापुरी साईज आहे, हे गंटन आहे. आणि हा नथ आहे बघा एडी स्टोनची, आणि हे बघा हे ठुशी जाडवाली बघा. हे वर्ष घेतलं ना कमरपट्टा सकट आहे बघा, हे एक दोन तीन चार पाच छे सात सेट आहे. हा चोवीसशे रुपयाला सेट आहे बघा कमरपट्टा सकट, आणि नथ पण सोबत येणार आहे सोबत. हा पाहिजे तर हा बघा बावीसशे रुपयाला आहे. खालचा बघा हा पूर्ण सेट बावीसशे रुपयाला आहे. कोयरी हार आहे, हा मोठा गंटन आहे, अकराबदी हार आहे, कोल्हापुरी आहे, नथ आहे बघा याच्यामध्ये, गंटन आहे, कोल्हापुरी साईज आहे, ठुशी आहे.
बोला?
अरे बघा एकवीसशे रुपयाला हार आहे, हा पूर्ण सेट एकवीसशे रुपयाला आहे. याच्यामध्ये कोल्हा आहे बघा, राणी हार आहे, हे गंटन आहे, तीन बदी मोहनमाळ आहे, हे कोल्हापुरी साईज आहे, नथ येणार आहे आणि ठुशी. आणि हा गणपतीसाठी बघा नवीन हार आलेला बघा, हा वाला कड्यांचा हार, मोठ्या गणपतीसाठी हार आहे.
मोठ्या गणपतीसाठी आहे. साधारण तीन साडेतीन चार फुटापर्यंतच्या गणपतीचा आहे.
हा बघा साडेचार हजार रुपये सेट आहे बघा हा एक सेट.
एक सेट आहे. आणि गौराईला पण तुम्ही हा कव्हर करू शकता जर एडी मध्ये तुम्हाला गौराई सजवायची असेल तर. आता शेजारी पण तुम्ही दोन हजार दोनशेचा बनवलेला आहे.
हा
आणि याच्यामध्ये किती पदरी आहे ती मधली चेनचा आहे ते अकरा पदरी आहे.
मधली चेन या अकरा मध्ये हार आहे. त्यानंतर पुतळ्या लावलेली आहे बघा. आणि हे लाल धागेवाले बघा बँटेक्स वाले मायक्रोपॉलिश मध्ये खराब नाही होत.
हा हा.
हे कोल्हापुरी लावले, नथ मोठी लावलेली आणि तीन पेंडरवाले ठुशी लावलेली बघा ब्रॉडवाले.
आणि तुम्हाला इथं जाणवेल बघा एकदम ब्रॉड आहे. आणि मंगळसूत्र पण आहे, मिनी गंठन म्हणतो आपण तो. तर हा पूर्ण साज आहे दोन हजार दोनशेचा. हा एकवीसशेचा साज आहे बघा पूर्ण.
हा बघा हा डबल कोल्हापुरी साज आहे. हा नवीन आलेला बघा, हा पुतली हार आहे बघा, लाल पोळ्यामध्ये आले बघा.
ओके. हा
हा घंटन आहे, ठुशी ब्रॉडवाली आहे आणि कान आहे.
बाप्पाचा आपला पूर्ण सेट असणार आहे हा आपला साधारण दोन दोन अडीच फुटापर्यंतच्या गणपती बाप्पाला येणार आहे हा सेट. हा पूर्ण कितीचा असणार आहे?
हा तीन हजार रुपयाचे सेट आहे पूर्ण.
तीन हजार रुपयाचा सेट आहे.
हा ह्याच्यामध्ये दहा टक्का तुम्हाला डिस्काउंट होईल त्याच्यामध्ये पूर्ण सेटमध्ये.
आणि जर आपण पूर्ण सेट घेतला तर काही कमी न करता.
हा तर दहा टक्का डिस्काउंट होईल तुम्हाला.
यामध्ये बघा गणपती बाप्पाचं पूर्ण ज्वेलरी असणार आहे आणि फुल आहे बघा. या बाजूला कमळ आहे, मोदक हार आहे, परत हे फुलांचा हार आहे, परत गोल्डन मधलं गोल्डन मधलं आपल्याकडे उपरणं आहे बघा. आणि सोंडेला लावण्यासाठी सुवर सोंडेचा डाग आहे. असं पूर्ण आपल्याला हा सेट उपलब्ध राहणार आहे. जर तुमच्याकडे बाकीची ज्वेलरी असेल तर सिंगल सिंगल ज्वेलरी कव्हर करूया. हे कडं आहे ना, हे कितीला बसतं?
हे हातातले कडे आहे, हे पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला.
हे पाहिजे सिल्वर मध्ये आहे दीडशे रुपयाला. हे पाहिजे गोल्डन मध्ये दीडशे रुपये फोल्डिंग वाला कडे आहे, तुम्ही गणपतीला हातामध्ये बसवू शकतात.
ओके.
हे पाहिजे गणपतीचे बघा कान आहे बघा, हे मोठं अडीच फुटाला बसतील बघा, अडीच तीन फुट मूर्तीला कानातलं.
कितीला बसतात कान?
हे साडेतीनशे रुपयाला कान आहे बघा, बँटेक्स वाले.
ओके. आणि
हे सॉल पाहिजे बघा, हे सॉल मोठी आहे बघा, बाराशे रुपयाला सॉल आहे बघा हे मोठ.
तुम्ही जर अलंकार घेतला तर पाचशे रुपयापासून पुढे आहे. जशी तुमची साईज वाढेल गणपती बाप्पाची तसे तुम्हाला हा अलंकार मोठा घ्यावा लागेल. तर तुम्ही इथं आल्यानंतर खड्याची सुद्धा आहे, आपण गोल्ड मधली कव्हर केली. हा मोठा त्रिशूळ आहे, जर त्रिशूळ पण आहे आपल्याकडे. हा कितीला बसेल?
हा साडेचारशे रुपयाला आहे मोठं.
हा साडेचारशे रुपयाला आहे.
आपलं छोटं घेतलेलं बघा हे दीडशे रुपयाला आहे.
ओके.
हा दोनशे वीस रुपयाला बघा परशुराम. त्यातला हा घेतलेला बघा हे दो अडीचशे रुपयाला बघा चोटीवाले बघा, हा मीना मीना वर्कवाले, हे पण मीना वर्कवाले बघा अडीचशे रुपयावाले.
मीनावाला अडीचशे रुपये.
त्यातलं हे बाळी घेतलेली बघा गणपतीचे बघा बाळी बघा, छोटी पण आहे आणि मोठी पाहिजे त्याच्यामध्ये मग मोठी पण आहे बघा बॉक्समध्ये बघा.
हे बघा आपल्याकडे मोठा गणपती बसत असेल ना तर मोठ्या गणपतीसाठी सुद्धा आहे. मांडवातला गणपती म्हणतो ना आपण, तर त्यासाठी सुद्धा आहे. आणि याची एम आर पी अगदी दोनशे रुपये अशी आहे, स्वस्त आणि मस्त आहे. एकशे हा दीडशे रुपयाची आहे ना, ही दीडशे रुपयाची आहे बघा. आणि आपली जी घर
आपलं हे बाळी घेतलेली बघा गणपतीचे बघा बाळी बघा, छोटी पण आहे आणि मोठी पाहिजे त्याच्यामध्ये मग मोठी पण आहे बघा बॉक्समध्ये बघा.
हे बघा, आपल्याकडे मोठा गणपती बसत असेल ना तर मोठ्या गणपतीसाठी सुद्धा आहे. मांडवातला गणपती म्हणतो ना आपण, तर त्यासाठी सुद्धा आहे. आणि याची एम आर पी अगदी दोनशे रुपये अशी आहे, स्वस्त आणि मस्त आहे. एकशे हा दीडशे रुपयाची आहे ना, ही दीडशे रुपयाची आहे बघा. आणि आपली जी घरगुती गणपती बाप्पाची ही कितीला आहे छोटी बाळी?
हे सत्तर रुपयाला सेवन्टी.
फक्त सत्तर रुपयाला आहे. आणि सुंदर याच्यात रुद्राक्ष दिलेलं आहे, तुम्हाला दाखवते जवळून, तुम्हाला अंदाज येईल. यानंतर आपण इथे गणपती बाप्पाला आणि गौराईला असं दोन्ही हा डाग घालू शकतो. हा कितीला असणार आहे?
हा साडेतीनशे रुपयाला आहे सेट आहे.
फक्त साडेतीनशे रुपयाला अखंड पूर्ण डाग आहे बघा. यानंतर आपल्याकडे हा लक्ष्मी हार आहे. शॉर्ट मधला घेतला तर पन्नासला, मोठा घेतला त्याहून शंभरला आणि त्याहून मोठा घेतला तर दीडशे रुपयाला आहे. आता आपण कोल्हापुरी साज आणि बाकीची ज्वेलरी बघूया. दादा, हा शॉर्ट कोल्हापुरी आहे, हा कसा आहे?
हा शॉर्ट कोल्हापुरी दीडशे रुपयाला आहे आणि मोठे घेतलं तर दोनशे रुपयाला आहे.
ओके
आतला अकरापदी हार घेतलं गौरी सेट तर अकरापदी हार बघा आहे दीडशे रुपयाला आहे बघा हे.
ओके ओके.
तीनशेला जोडी येते बघा हे. आतमध्ये हा पॅन्डल वेगळा आहे आणि अकरापदी हार टाकलेला बघा ह्याच्यामध्ये अकरापदी हार आहे. आतमध्ये बघा हा पाच लाईन आहे, आता खाली दीडशे रुपयाला आहे, सेम तीनशेला जोडी येणार तुम्हाला.
हा कितीला बसणार? हा पण तीनशेला जोडी,
हे दोन्ही सारखंच आहे, फक्त पॅन्डल पॅन्डल वरचं वेगळं वेगळं पॅन्डल आहे.
वेगवेगळा आहे.
हा पाहिजे तुम्हाला पाच लाईन आहे आणि त्याच्या खाली पुतली हा जॉईंट आहे. हा दोनशेला आम्ही विकतोय, जोडी घेतली साडेतीनशे रुपये होईल. आणि हा घेतलेला बघा हा नवीन कोल्हापूर साईज आला बघा, हा कोईनवाला कोल्हापुरी. ह्याच्या खाली बघा पाच लाईन हार आहे, त्याच्या खाली कोल्हापूर साईज जॉईंट आहे. हा घेतलेला बघा ह्याच्यामध्ये हा दोनशे रुपयाला आहे. हा कोल्हापुरी बघा हा अडीचशे रुपयाला आहे आणि हा दोनशे रुपयाला आहे.
आणि हा ओके
क्वालिटीमध्ये फरक आहे, हे छोटा कॉईन आहे, मोठा कॉईन आहे.
ओके. हा पूर्ण तुम्ही बघताय बघा, हा हार आहे. या हाराची साईज तुम्हाला दाखवते. पूर्ण चार फुटाचा हार आहे बघा आपल्याकडे हा, मोठ्या मांडवातल्या गणपतीला. आणि आपल्याकडे सगळी ज्वेलरी एकदम चांगल्या क्वालिटीची असते. काय रेंज जाईल याची?
हे पाच हजार पाचशे रुपयाला आहे.
पाच हजार पाचशे. मोत्याची गॅरंटी राहते, खड्यांची गॅरंटी राहते. याचं काम बघा माजून मागून एक एकदम मस्त असतं. तर तुम्ही मंडपातल्या गणपतीसाठी खरेदी करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही मांडवातल्या गणपतीची, मोठ्या गणपतींची जी ज्वेलरी आहे ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. मेखलामध्ये आपल्याकडे व्हरायटी आहे. कितीला आहे तो मेखला?
हा मेखला बघा सिंगल घेतला अडीचशे रुपयाला आहे, पाचशेला जोडी येते बघा हे मेखला.
ओके
हा प्लेनवाला मेखला आहे, ह्याच्यामध्ये खड्यांचे पाहिजे तर बघा हा खड्यांचे आहे, ह्याच्यामध्ये पॅन्डल पण येणार, हा पण पाचशेला जोडीचे. ह्याच्यामध्ये मीना वर्क आहे.
ओके
आणि हाच घेतला ह्याच्यामध्ये पॅन्डल नाही आहे आणि प्लेन आहे, हा साडेचारशेला जोडी आहे.
ओके.
मोठा मोठं घेतलं ना गणपती साठी बघा हा दीडशे रुपयाला आहे.
हम्म
आतला मीडियम घेतलं तर साडेतीनशेला आहे.
हम्म.
आतला मोठा घेतलेला बघा नऊशे रुपयाला एम आर पी बघा इथे दहा टक्का लेस होईल तुम्हाला ह्याच्यामध्ये.
हे बघा गजलक्ष्मी आहेत आणि आपले मूषक आहेत. गोल्डन मधली गजलक्ष्मी जर तुम्ही घेतली तर आपल्या इथं वर सोंड आणि खाली सोंड असे दोन्ही प्रकारची गजलक्ष्मी अवेलेबल आहे.
दोन्ही साईजची गजलक्ष्मी आहे. याची एम आर पी असणार आहे तीनशे पन्नास आणि याचं रेखीवपणा मीनाकारी काम तुमच्या समोरच आहे बघा. यानंतर त्यातलीच ही मोठी साईज आहे. ही जर घेतली तर त्याची साडेपाचशे रुपये प्राइस आहे. ही मंदिरात पूजू शकता, कोणाला गिफ्ट द्यायची असेल तरी खूप छान आहे. थोडी मोठी साईज घेतली तर अकराशे एकवीसशे अशी पुढे वाढत जाणार आहे. मूषक मध्ये पण आपल्याकडे सर्व व्हरायटी असणार आहे. अगदी छोटे मूषक सुद्धा आहेत बघा, आपल्या घरगुती गणपती बाप्पा पुढे ठेवण्यासाठी. याची काय प्राइस आहे?
हे दीडशे रुपयाला आहे वाली.
दीडशे रुपये. यामध्ये बघा तुम्हाला ब्लॅक कोटेड आणि गोल्डन कोटेड मध्ये दोन्ही व्हरायटी आहे. यामध्ये हा साईज काय आहे, ह्या कितीला बसेल?
हा मीडियम साईज आहे, हा दोनशे रुपयाला बसते तुम्हाला.
आणि गोल्डन मध्ये तोच
गोल्डन मध्ये तोच घेतला तर दोनशेलाच आहे.
दोनशे ला. आणि मोठी एकदम
आतला हे मोठा घेतला तर हा बघा मोठा बघा सहाशे रुपयाला आहे. आतला ब्लॅक घेतला तर साडेपाचशे रुपयाला आहे.
हा ओके.
त्याच्यामध्ये हे पाटवाला आहे आणि बिना पाटवाला आहे.
मग रेट कसा फरक आहे का दोघांमध्ये?
रेट दोन्ही दोघांचे सेमच आहे.
ओके. आता आपल्याकडे मुकुटमध्ये वेगळी व्हरायटी आहे, ही तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तुळजाभवानी आईचा आपला इथं मुकुट आहे बघा. तर तुम्ही हा जर घरामध्ये तुम्हाला आईसाठी हवा असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आणि छोट्या साईज मध्ये जर तुम्हाला हवा असेल, मार्गशीर्षची पूजा मांडता किंवा गौराई आहे, सर्व साईज मध्ये यामध्ये पाच सहा साईज आहे. सुरुवात आहे एक हजार चारशे दहा. आणि हा परत मायक्रो प्लेटेड येतो ना, हा मायक्रो प्लेटेड येणार आहे एक हजार चारशे दहा, म्हणून याची प्राइस अशी आहे.
हा मायक्रोप्लेट
तर तुम्ही म्हणताल की बेंटेक्सचा वगैरे तर तसाच असतो हा, याला पुसलं वगैरे तर कलर खराब होत नाही. हा आहे बघा मीडियम साईजचा, नारळाला आपल्या आपण वेअर करू शकतो असा आहे, एक हजार सातशे दहा. आणि आपण जो ते गौरई बसवतो त्या मध्यम आकाराच्या मुख मुखवट्याला, त्याला कुठला जाईल? तुमच्याकडे बघा रेग्युलर साईजची गौरई बसत असेल तर तिच्या डोक्यावर सुद्धा तुम्हाला असा मुकुट छान दिसणार आहे. जर तुम्हाला असा घ्यायचा असेल तर तर ही साईज कितीला जाईल आता ही सांगा मला.
हे साईज जाणार तुम्हाला दोन हजार सातशे रुपयाला जाणार एक पीस.
दोन हजार सातशे ला एक. तर एकदम लहान साईज मी तुम्हाला कव्हर केली एक हजार चारशे दहाची. नंतर तुम्ही घेताल तशी साईज मोठी आहे. ही पण मीडियम आहे, यामध्ये पण मोठी साईज अवेलेबल आहे. ही आहे चार हजार तीनशे ची,
हे बघा पाच हजार रुपयाला सेट.
पाच हजार रुपयाची आहे बघा, सर्वात मोठी.
हा मोठी साईज आहे.
मंदिरात वगैरे तुम्ही वापरू शकताल मूर्तीला, किंवा आता नवरात्रीत वापरताल अशी. आता आपण मोदक हार बघत आहोत बघा, दोन फुटाच्या किंवा अडीच फुटाच्या गणपती बाप्पाला जाईल आणि हा जाईल चार फूट साडेतीन चार पाच फुटाच्या गणपती बाप्पाला. हा कितीचा आणि हा कितीचा आहे?
हा साडेतीनशे रुपयाला, हा साडेपाचशे रुपयाला मोदक आहे.
आणि हा जो पुतळी हार म्हणतो ना
हा पुतळी हार म्हणतात. आज मध्ये नवीन आलाय, पोळेमध्ये नवीन आलेला आहे, साडेपाचशे रुपयाला रेट आहे.
साडेपाचशे ला.
हा हे गण हा मोतीमध्ये बघा हा अडीचशे रुपयाला आहे हार आहे, हा अडीचशे रुपयाला हार आहे, हा साडेचारशेला हार आहे.
मोत्यामधले
आतला गोल्डन घेतलं गोल्डन बघा साडेचारशे रुपयाला हार आहे. आतला हा बारका घेतला बघा दीडशे रुपयाला हार आहे. आणि आतला बघा हे दीडशे रुपयाला हार आहे बघा. हा चार लाईन.
हा दीडशेचा आहे ना, हा बघा तुम्हाला असं दाखवते मी.
हा
हा असा असणार आहे. साधारण तुम्हाला दोन अडीच फुटाच्या गणपती बाप्पाला येईल, गौराईला पण येऊन जाईल. आणि हा जो आहे बघा, हा कित हा साधारण दोन दोन अडीच फुटाच्या गणपती बाप्पाला येईल. हा थोडा लॉंग आहे. यानंतर आपण मंगळसूत्राची व्हरायटी कव्हर करत आहोत.
हा बघा, हा अडीचशे रुपयाला आहे मंगळसूत्र आहे, बँटेक्सवाला आहे. आणि बघा क्रिस्टलची मणी आहे, हा पाहिजे अडा अडीचशे रुपयाला आहे. हा वाटेवाला पाहिजे दोनशे रुपयाला बघा हा वाला आहे. आणि हातला बघा हे कोल्हापुरी बघा गौरीसाठी बघा नवीन आलेले आहे. हातला बघा कोल्हापुरी साईज आहे, ह्याच्या बघा अकरापदी हार आहे, ह्याच्या खाली खाली कोल्हापुरी साईज लावलेली आहे. हे साडेतीनशे रुपयाला आहे. हातला हे घेतली तर कोल्हापुरी साईज दोनशेला आहे. हातला बघा हा नवीन आलेली आहे,
आता मला सांगा दादा, हा हा अकरा पदरी आहे म्हणून आपण रेट वाढवलेत. मगाशी घेतलेला तो कमी पदराचा होता म्हणून कमी आहे.
रेट वाढवले तो कमी आहे.
तर कमी पदर घेतले तर रेट कमी येतात. हा अकरा पदरी म्हणून ह्याचे रेट असे आहेत. डिझाईन सेम आहे, फक्त पदर वाढतात. आता हा सांगा,
तर हा बघा हा साडेचारशे रुपयाला हार आहे, अकरा बाजार आहे, त्याच्या खाली पुतली हा जॉईंट आहे. आणि हा बघा ठुशी बघा नवीन आलेली आहे बघा जाडमध्ये, पाचशे रुपयाला ठुशी आहे बघा नुसतं. आणि हा नुसतं राणी हार घेतलं तर बघा कोल्हापुरी साडी जॉईंट आहे, साडेचारशेला बसतील. आता हा बघा हा नवीन आलेली आहे बघा, हा पण एक नवीन आहे. आता हे फ्रेश माल आहे एकदम, डिझाईन पण बघा नवीन आलेले फुलवाली पॅन्डल आहे. हा बघा हा पाचशे रुपयाला हार आहे आणि ह्या पाचशेला फक्त कोल्हापुरी साईज आहे. कोल्हापूरमध्ये दोन डिझाईन, एक हा डिझाईन दाखवली तुम्हाला, एक हा डिझाईन दाखवली. आता बघा हे गौरीसाठी बघा पॅन्जन आलेले बघा नवीन, हे छोटी छोटी साईज आहे बघा, हे दोन फुटा मूर्तीला अडीच फुटा मूर्तीला बसतील. त्याच्या मोठी पाहिजे तर मोठी भेटणार तुम्हाला, चार फुटा मूर्तीला पाच फुटा मूर्तीला मोठी भेटतील.
हे कड्यासारखी आहे.
आता बघा हे पायातलं बघा, पायातले कडे आलेले बघा, हे नवीन नवीन आलेले, हे सातशे रुपयाला कडे आहे.
ओके, हे हातातही घालू शकतो आणि पायातही घालू शकतो.
हा स्क्रू वाले कडे, हाताला पण घालू शकता आणि पायातलं पण घालू शकता, असं दोन्ही ठेवून तुम्ही दोन्ही वर खाली पण घालू शकता, असं पेंजन खाली आणि वर खाली दोन्ही.
ओके, आणि हे कितीला बसतं वाजणार?
हे साडेतीनशे रुपयाला आहे.
ओके, गोटा चांदी.
हे गोटा चांदी म्हणतात याला. हा आतला हे बघा जाड दाखवलं तुम्हाला कडा. आता हे बारके कडा पाहिजे तर बारके कडे साडेपाचशे रुपयाला कडा बघा, हे बारके साईज कडे बघा साडेपाचशे रुपयाला स्क्रू वालं.
हा, ओके,
हा आता हे पाहिजे तर हे फोल्डिंग वालं बघा, आतला हे फोल्डिंग येणार आहे, हे दीडशे रुपयाला आहे. हे बघा हे फोल्डिंग नुसतं दीडशे रुपयाला बघा.
दीडशे रुपये. ओके, आणि यामध्ये गोल्डन मध्ये पण आहे.
ह्याच्यामध्ये गोल्डन पाहिजे तर गोल्डन येणार आणि सिल्वर पाहिजे सिल्वर, दोन्ही व्हरायटी भेटतील.
ओके,
आणि बघा हा गौरीचे बघा सेट आलेले बघा नवीन, हा पंधराशे पन्नास रुपये सेट बघा, कान आहे पूर्ण. हे बघा पुतली हार आहे, हा कोयरी हार आहे, हा बघा नथ आहे, हे बघा नथ आहे, गंठन आहे, ठुशी आहे आणि हे पूर्ण कान आहे बघा. हा पूर्ण सेट आहे पंधराशे पन्नास रुपये सेट आहे नवीन.
काय मग आजची गौरी आणि गणपतीची ज्वेलरी कशी वाटली मला नक्की सांगायचं आहे. या शॉपला भेट दिली असेल तर तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या बाकीच्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा इथं येणं अगदी सोपं जाईल. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अगोदरच केला असेल तर व्हिडिओच्या खाली जे लाईक बटन आहे ते दाबा आणि ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपल्या इथली व्हरायटी त्यांनाही अगदी स्वस्त आणि मस्त कव्हर करता येईल. येणारे गणपती आणि गौरी तुम्हाला आनंदाची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. नमस्ते.